आकाशवाणी नागपूर. समृद्धी शनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं वर्धा आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. दुपारी 12 वाजता वर्धा येथील आर्वी विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करणार आहेत. रात्री 9 वाजता ते नवी मुंबईतील सानपाडा येथील NMMC मैदानात आयोजित गुरमत समागम कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. राज्य परिवहन महामंडळाचं उत्पन्न वाढावं याकरिता विविध उपाययोजनांवर सरकार विचार करत असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. ते पुण्यात वार्ताहरांशी बोलत होते. सर्वसामान्य नागरिकांना किफायतशीर दरात प्रवास करता यावा यासाठी राज्य शासनाकडून ST महामंडळाला वारंवार मदत केली जाते, असं पवार यांनी सांगितलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उद्या 14 एप्रिलला साजरी होत आहे. त्यांच्या कार्याची ओळख नव्या पिढीला करून देण्यासाठी तसंच सामाजिक समतेचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी पर्यटन संचालनालयामार्फत मुंबई, नाशिक आणि नागपूर इथं 14 आणि 15 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टूर सर्किट सहलीचं आयोजन करण्यात येत आहे. अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती संघटनेच्या विदर्भ प्रांताचे कार्याध्यक्ष म्हणून नागपुरातील ज्येष्ठ प्रकाशक चंद्रकांत लाखे यांची निवड झाली आहे. संघटनेचे विदर्भ प्रांतमंत्री म्हणून ज्येष्ठ कवी समीक्षक सुनील शिनखेडे यांची निवड करण्यात आली आहे. साहित्य भारतीचे महाराष्ट्र प्रदेश संघटन मंत्री नितीन केळकर यांनी काल नागपुरात विदर्भ प्रांताची नवी कार्यकारिणी जाहीर केली. राज्यात काल सर्वत्र हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विविध ठिकाणच्या हनुमान मंदिरांमध्ये सकाळी सूर्योदयाला हनुमान जन्मोत्सव सोहळा झाला. त्यानंतर दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद, शोभायात्रा इत्यादींचं आयोजन करण्यात आलं होतं. अमेरिकेत फ्लोरिडा इथं तिरंदाजी विश्वकरंडक स्पर्धेच्या पहिल्या टप्प्यात संयुक्त मिश्र सांघिक स्पर्धेत ज्योती सुरेखा वेन्नम आणि ऋषभ यादव या जोडीनं सुवर्णपदकाला गवसणी घातली. काल रात्री झालेल्या या सामन्यात चीनी तैपेच्या जोडीला 153 विरुद्ध 151 गुणांनी पराभूत केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.